नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण एकादशी स्पेशल उपवासाचं खमंग आणि खुसखुशीत थालीपीठ कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. आता पुढच्याच आठवड्यामध्ये आषाढी एकादशी येत आहे, तर तो उपवास मोस्टली आपल्या घरात सगळ्यांनाच असतो आणि काहीतरी चेंज व्हरायटी आपल्याला उपवासाच्या पदार्थामध्ये करायची असते. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी काय करायचं, एक काकडी घ्यायची, त्याची धुवून स्वच्छ साल काढून घ्यायची आहे आणि साल काढल्याच्या नंतर ती किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायची आहे. तर मी इथे एक काकडी किसून घेतलेली आहे आणि किसल्याच्या नंतर काय करायचं, एक बाऊल घ्यायचा, त्याच्यामध्ये एक वाटी भगरीचं पीठ घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेले आहेत. तुम्ही ठेचा किंवा लाल मिरची पावडर देखील घालू शकता आणि अगदी पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. हे शेंगदाणे भाजून आपण शेंगदाण्याचा कूट बनवलेला आहे. आता काय करायचं, जी किसून घेतलेली काकडी आहे ती काकडी आपण याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. तर मी अर्धीच काकडी घातलेली आहे आणि अर्धी काकडी जी आहे ती आपण साईडला ठेवलेली आहे. त्याचं काय करायचं ते मी नंतर सांगते. आता काकडी घातल्याच्या नंतर जेवढं सगळं साहित्य आहे ते छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि पाणी लगेच घालायचं नाही, कारण काय होतं काकडीला पाणी सुटतं, त्यामुळे काकडीच्या पाण्यामध्ये जेवढं भिजलं जाईल तेवढं हे भिजून घ्यायचं आहे आणि नंतर अगदी थोडंसं पाणी आपल्याला लागणार आहे, साधारणपणे अगदी पाव ग्लास पण नसेल तर ते पाणी घालून घेतलेलं आहे आणि याचा छान गोळा मळून घेतलेला आहे. तर ह्या पद्धतीने याचा गोळा मळून घेतलेला आहे. काकडीला पाणी लगेच सुटतं, त्याच्यामुळे पाण्याचा वापर हा आपल्याला बेताने करायचा आहे, खूप पातळ करायचं नाही आहे. आणि लगेच पिठाचा गोळा करायचा आणि लगेच याचा थालीपीठ थापून घ्यायचं आहे. याला रेस्ट करायला अजिबात ठेवायचं नाही आहे, कारण काकडीला पाणी सुटलं तर हा गोळा खूप पातळ होतो आणि मग थालीपीठ बनवायला अवघड जातं. आता काय करायचं, एक तवा घ्यायचा आहे, तव्याला छान तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी शेंगदाण्याच्या तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही तूपही लावून घेऊ शकता. उपवासाला आपण एक तर शेंगदाणा तेल किंवा साजूक तूप वापरतो, तर आज मी थालीपीठासाठी शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. ह्या पद्धतीने तव्याला छान तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. ब्रशच्या साहाय्याने मी केलं आहे, तुम्ही हाताने देखील करू शकता. आता काय करायचं, जो थालीपीठाचा भिजवून घेतलेला गोळा आहे त्याला हातावर ह्या पद्धतीने थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे.
हलकासा तेलाचा हात लावायचा म्हणजे हाताला हे चिकटत नाही. आता काय करायचं, मऊ केलेला गोळा हा तव्यावर टाकून घ्यायचा आहे आणि याला मस्तपैकी थापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं तेल लावलेलं आहे हाताला, म्हणजे हे माझ्या हाताला चिटकणार नाही. आणि ह्या पद्धतीने याचं छान असं पातळसर थालीपीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कुठलाही त्रास होत नाही आहे, ना कडा सुटतायत ना काही, अतिशय मस्त असं थालीपीठ थापलं जातं आहे आणि झटपट होतं. मोस्टली आपण बटाटा वगैरे उकडून घालतो तर त्याच्यामध्ये वेळ जातो. आता हे जर कोणी पाहुणे वगैरे आले तुमच्या घरामध्ये, जर उपवासाची भाजणी किंवा भगरीचं पीठ असेल तर हार्डली 10 मिनिटामध्ये आपण हे थालीपीठ बनवू शकतो. आता थालीपीठ छान मस्त थापून झालेलं आहे. आता काय करायचं, जिथे थोडंसं कडा सुटल्यासारखं वाटतंय तिथे थोडंसं नीट करून घ्यायचं आहे त्याला आणि याला असे होल पाडून घ्यायचे आहेत ह्या पद्धतीने. आपण नॉर्मल ज्वारीचं पीठ किंवा भाजणी घालून जेव्हा थालीपीठ बनवतो त्याला देखील ह्या पद्धतीने होल पाडून घेतो. आता गॅसची फ्लेम लावायची आणि तवा त्याच्यावर ठेवायचा, पण त्याआधी थालीपीठ वरून देखील तेल लावून थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे काय होतं थालीपीठ छान खरपूस होतं. तर ह्या पद्धतीने मी याला तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम चालू करायची. आता थालीपीठ बनवताना अजून एक टीप काय आहे, तर जेव्हा तुम्ही थालीपीठ बनवाल तर गॅसची फ्लेम ही मध्यम किंवा मंद आचेवर ठेवायची आहे. तर आता याला मंद आचेवर आपण गॅसवर ठेवलेला आहे. आता जो उरलेला काकडीचा किस आहे त्याच्यामध्ये आपण 1 चमचा घट्ट दही घालून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आता अगदी 1 चमचा शेंगादाण्याचा कूट घातलेला आहे. त्याच्यानंतर थोडीशी साखर घालायची आणि मस्तपैकी आपण आता काकडीची उपवासाची कोशिंबीर बनवून घेतोय. आता मीठ घातल्याच्या नंतर काय करायचं, ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे चवीपुरती साखर. आपण कोशिंबीर करताना मोस्टली साखर घालतोच. आता हे सगळं साहित्य घातल्याच्या नंतर चमच्याच्या साहाय्याने याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट काकडीची कोशिंबीर आणि थालीपीठ, वाह क्या बात है. तर ह्या पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर दही 1 चमचा कमी वाटलं तर ह्याच्यामध्ये थोडंसं दही तुम्ही ॲड करू शकता. मला कमी वाटत होतं तर मी याच्यामध्ये परत अर्धा चमचा दही ॲड केलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर मी रेसिपी पुरतंच केलेलं आहे. तर एका काकडीमध्ये आपण अर्धी काकडी थालीपीठासाठी वापरली आणि अर्ध्या काकडीची आपण कोशिंबीर बनवून घेतलेली आहे. तर साधारणपणे एक 5 ते 7 मिनिटानंतर एकदम गॅसची फ्लेम मी मंद ठेवली होती. आता थालीपीठ कसं झालं आहे ते आपण बघून घेऊया. तर अतिशय सुंदर असं थालीपीठ झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते, मी तुम्हाला मुद्दामून पलटवून दाखवते की याचा कलर कसा आला आहे ते. तर तुम्ही बघू शकता कलर अतिशय सुंदर आलेला आहे. ह्याच पद्धतीने असं छान गोल्डन कलरवर येईपर्यंत हे थालीपीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे.
तर अतिशय मस्त क्रिस्पी खमंग खुसखुशीत असं हे थालीपीठ झालं आहे. आता तरी पण मी एखाद मिनिटभर परत याच्यावर झाकण ठेवणार आहे, म्हणजे अजून जास्त क्रिस्पी येईल याला. आणि आता 1 मिनिट झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि थालीपीठ तयार आहे. ह्याच पद्धतीने मी बाकीचे जे थालीपीठ आहे ते देखील बनवून घेतलेले आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. मस्तपैकी काकडीची कोशिंबीर आणि भगरीचं थालीपीठ अतिशय मस्त असा बेत आहे. तर येत्या आषाढी एकादशीला तुम्ही देखील हे थालीपीठं नक्की बनवून बघा. कसे वाटले ते कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे जर काही सजेशन असतील तर ते देखील तुम्ही मला देऊ शकता. आता ही प्लेट मी रेडी करते आहे. मस्तपैकी याच्यामध्ये कोशिंबीर वाढून घेतली आहे. आता आपण थालीपीठ वाढतोय. दिसायला देखील अतिशय सुंदर असं दिसतंय. तर मैत्रिणींनो, रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद आणि आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.